काही कर्म नाही, पण रानातही जाऊ वाटत नाही. एकटं एकटं म्हटलं का लय बोर वाटत, जीवाला चैन पडत नाही.
काय मग बाबूराव?
ते काय म्हणा.
लय निवांत बसला.
हा बसला भाऊ एक दिवस साधा शिव मग आता काय.
एक दिवसात अशी.
हा मग आता एकटाच आहे ना.
तर तुला कोणी विचारतं म्हणायला?
हा.
जेवण बिवण केलं का?
हा केलं एक टायमाला.
एक टायमाला भात कसा तुला तरी काय कोण भाकरी देणार आहे रे?
हा नाही भातही खातोय आणि संध्याकाळी चपाती आणतो.
मग हम्म. <laughs> चपात्या शिया.
हा, हा. नाही रे गरम.
तू कणिक खात असेल नुसती, मला शिकित तू.
नाही रे असं बनवलं.
हा, तू मला नका शिकू. हा का ते शेरडा आरडा त्या त्यांना काही खायला टाकायचं?
ए तुका पाहिले तो का रे माक मी काय खातोय ते.
ते शेरडा लागले ना आरडायला, त्यांना काही खायला टाकीतो का नाही?
गण टाकले बाबा, ते कागदच राहते ते बकर डालेलं ना मध्ये.
होय, आणि तू म्हणला ना त्याकडे बोकड खायला.
बोकड होता दिला.
लागवडीचा का चांगला
मग लागवडीचाच होता.
आहे ना? आपल्याला आहे ना शिर्डी लावायची ते.
हा शेळी लावायची होती.
शिर्डी लावायची ते. हा.
पण तो वापला ना मी.
वापला का?
हा.
तुला तर दमच नाही बाबा, बोकडी किशीन इकडे हे करशीन ते करशीन.
नाही
हा.
मला नाही ते लय दिवस ठेवू वाटत नाही.
नाही.
ते माव कुदायला लागलं होतं.
तर कुठं लागलं बोकड? आणि तू काय करतो मग?
हा दोन दिवस तर मग काय त्याच्या पाय कुठे घालून टाकली मागून त्याला.
अरे काय बाबू, काय नाही तू. तर मी काय म्हणतोय, लगन बिगन टाक करून आता काय तरी पहिले झालं गेलं ते आता काय ते.
काय बोल राहिला म्हणे तू माझी चेष्टा करायला आलाय का रे म्हणे?
मग मला शोभत कसं आहे?
अरे आता या.
आपला मित्र कणिक खातोय, कणकीचे गोळे खातोय संध्याकाळी, ते बोकड आरडतोय त्याच्यापाशी. मला देखत नाही ते बोकडाचं दुःख आणि तो दुःख एकच झालं रे.
हा ना?
हम्म.
तू आता दुखाव डाव द्यायला आला बा.
नाही नाही, दुःख नाही काय नाही.
मग
तुझ्यासाठी मी म्हणलं आता समजा बाबूरावला आहे ना, मला शेवटचा ट्राय एक मस्त बायको करून देऊ मला त्याला.
हा.
आता तुला काय अडचण आहे करायला?
अरे आता मान्या विचार कर, आता या वयात कुठं म्हाताऱ्या माणसाला कोणी बायका देतं का रे?
तू कुठं म्हातारा झाला तू?
अरे मग आता काय राहिले सांग बरं.
अरे एवढेच केस पांढरे झाले, तू एवढा म्हातारा झाला वय अजून लगी.
अरे नको बाबा, एक झाली दोन झाली, आता बायकोचा विषय सोडून दिला मी.
हा. अरे पण मग एवढे म्हणजे जमीन ती शेरडा सुरडा गाया गोया एवढी एवढी प्रॉपर्टी.
जा दे, कोणी सांभाळेल त्याला देऊन टाकू. हा दान करून टाकू म्हणलं तरी.
हा. आणि दान करशील तू का काय मग असं भीक मागशील का रस्त्यावर मग?
नाही नाही, मी जेव्हा मरेल तेव्हा कोणी घेऊ असं.
मग अरे तुला कोण नाही नेणार. एखादी बायको केली झाली पोरग स्वर्ग तिला एखादं तर नाही तर मग ऐक ना जगन पोरावली पाहिजे.
हा
अरे मग डायरेक्ट बाबा म्हणा ना तुला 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 त्याची घेणं नाही काही.
नको रे मान्या, तू मान्या तू डोकंच नको लावू माझी. यायला बरं बसलो होतो एकटा मी, तू काय आला बरं?
अरे मी तुझ्यासाठी आलोय, 8 दिवस झाले आपली गाठ नाही. मी दोन चार जण त्याला बाबाराव दिसला का ते नाही दिसला, मी म्हणलं गेला का काय पाहावं लगेच.
मग तुला दिवस तू दिवसा आला मग रात्रीच यायचं ना.
रात्री त्या काय करतो?
आणि मग मग दिलं नसतं तुला मी.
रात्री मला घर नाही का तिथं. काय देतो आणि काय बरं तू लग्न सोड डोक्यात नाही सांग.
काही डोकं लाईत राहते.
ऐक ना, एवढंच ऐक, तुला मी भारी बायको तुझं बघून एखादी.
तुला काय अडचण आहे का?
मला चेष्टा करू नको बरं का, तुला एकच सांगतोय.
तुला ते माहिती आहे ना, ते आपला शिरपे,
कोण? हा, त्याचं काय?
तिची बायको पाहिली दुसरी ती.
म्हणजे शिरप्याने ती दुसरी बाईक केली ती तो दिली का भाऊ?
मग या पकडेने पाहून दिली ती. कस काय होती?
हा, लय छान छबिली रे.
छान बिली.
हा.
कस काय वाटली तुला? हाय दोन पोरी दिला पण घेतला त्यांनी.
एकदम. म्हणजे आयत्या पुरीची?
आणि मग आणि तुला काय अडचण मग तिने केली म्हणलं.
नाही रे बा, आपण नाही करणार. नाही नाही नाही.
अरे बाबा म्हणून ना
नाही रे, नाही म्हणलं तरी चालेल. कोरा काटा असेल तर ते.
कोरा काटा तुला.
हा.
हा तू कोणता कोरा राहिला? अरे तो सगळा ढासा आहे ना इरीचे दगड तो इकून तिकडून. काय राहिले?
कुठे पाय बरं.
हा काय राहिलं तो आता?
काय झालं?
फक्त आपली भाकरी कालाना पुरती पाहायची दिली सोडून आणि कोरी पाय तुला.
म्हणजे काय मला काय लागत आहे का नाही गाडचं?
काय करा तुला?
तुला कळत नाही का काय याच्यासाठी आणतो का इष्टिकेला? हा.
हेच गेला नाही नाही, मग याचा अर्थ किती फॉल्ट आहे बरं का.
हा, वारस. काय?
तो इंजन उठत पण इंजन चालू होतं इंजन.
हा. अरे इंजिन इतकं फास्ट आहे आता तुला काय सांगू.
हा
पण आता मी हाताने चालू आहे मावाला.
इंजन <laughs> हाताने चालू आहे.
हा. मग आता काय करू, त्याला गार करावं लागत ना. ते लय तापत पाना पाना.
अरे ऐक ना, मग तो ते सायलेन्सर आहे ना, ते गरम झालं का ते गार करायचं काम आपल्याकडे आहे ना.
हा. कसं काय?
तुला काय करायचं तू हा म्हण फक्त.
मग तू धरशील का?
कोण मी काय धरू?
तू?
तिकडे दुकानात घाल ना त्याला.
मग तू काय होती मग मी गार करतो.
अरे मग तू हा तर म्हण ना, मग त्याच्यासाठी दुसरं पर्याय आहे ना आपल्याकडे.
हा, तूच म्हणा मी गार करतो म्हणा म्हणलो. आता काय पर्याय तो काय?
तू कोणी लग्न कर परत, मी तुला एक चांगली सुरीक बघतो.
ये बाय म्हणा, तू ये ना बायकोचा मला विषय काढू नको.
ऐक ऐक बाबा ऐक ना.
नाही बाबा, मान नको.
अरे ती गेली ना, ती जाऊ दे ना. तुला तिचं काय करायचं? काही नेलं की ना भाऊ दे ना दोन.
अरे एक झाली, दोन झाली. हा. आता ही तिसरी कशी आहे?
अरे काय दिसतोय तू आजू का?
खरंच.
आणि मग म्हणजे असं गावातून तर गावातून चाला ना, असे टाका माका टाका माका बघत येतो ऐका नुसतेच.
चांगली दिसतोय ना पण?
अरे लय आजू गेलाय समजा याच्यात कमी थोडा इकडे तिकडे गेलाय तू, बेंड झालाय पण जाऊ दे.
पाय बरं का मान्या. हा.
आणि नाही जमलं तर मी आहे ना.
मग तो बरं शाहू पाय बरं का.
हा मी आहे ना, तुला जमलं तर.
पण चांगलं दिसतोय ना आता? हा.
अरे बस काय दिसतोय.
पाय बरं का.
हा
मग आहे खरंच.
लय भारी आहे. करशील का पण?
हा.
करशील का? हा ऐक मग, मी आता कधी बघतो सोयरीक.
आहे ना पण. हा. हा.
मी सोयरीक बघतो, कोणाला बोबाटा करायचं नाही. हा तुला काय करायचं त्याच्याशी?
जेव्हा तिला पोरस्वर नको बरं का.
पण नक्की ना मला पण ती म्हणजे एखादं अयो, म्हणजे लग्नात आला का पार्टीच ना आपण.
हा ते. मग. काय? मग तुम्हाला काय आवडतो?
ना जोय बांधून ठेवली काय लगेच? लग्न आला की वा बे, तू अगोदरच सोय करून ठेवतो, व्हायना जायना काही हे
अरे ते नाही, ते मावली नाही.
मग बर सोयरीकीच सोयरीकीच बघतो, झोके बंद करते आता.
ते कामवाली बाई येते ना माक, तिचं पोराला झोका देते.
येऊ मी
हा हा, लवकर ये. काय मान्या जोडीदार भेटला बा. आता या वयात मला बाईक पवारायला मान्या. हं? म्हणतोय तर मग घ्यावं करून मरत थोडं हाताने परपंच वाया गेले त्या हातावर कवर करणार आहे आपण.
बाबे.
हा.
हा बात लग्न दिलं तो करून.
हा हा.
अरे तू हे बायकोची बॅग मी सांभाळतोय.
आणि मग आता मग
हा लयच मला किडा आहे रे, पण कायसाठी?
हा.
मित्रासाठी बघ.
हे का हात धर ना तू तिकडे अशी मोकळी कुठे चालली?
हात धर ना.
हा ना मग.
हा हा.
तू आता मा खांद्यावर हात काढ ना तू.
अरे पण राहू दे ना, बायको आली लगेच सरला का तू?
थोडं तू टकराय, तू टकराय, तू टकराय.
हा.
थोडं तू टकराय, काही येडपण नको करू. चल तू चल.
काय येड्या जातीचा आहे ते हो, हा? तुला बायको दिली पाहून वगैरे माहिती दिली बॅग.
हे बघ, हे आपलं घरबीर.
बाराचा आहे बाब आहे तू. छे, नाही कसं.
हा. बस बुवा आता इकडं. हे बाबा.
वहिनी सारखा पलीकडे थोडं.
थोडं अंतर राहू दे ना, तिकडे सरक ना आता.
वहिनी येत ना ते आता.
अरे पण
अरे म्या पाहून दिली तुला बायको, माझ्या विश्वास नाही त्यावाला.
अरे हा दिली पाहून, पण आता बायको मावाली का तावली आहे तूच सांग.
बायको तावलीच आहे.
मग थोडं अंतर ठेवा रे माणसाने.
पण मी काय सांगतो ऐक, लय ताण नका देऊ.
काय आता काय?
तर पहिले या तानामुळे ना पहिल्या दोन निघून गेलेले आहेत.
हा. बर मग आता?
आता वहिनी तरी सांभाळून घे.
मग आता हे काढून द्यायची का?
काय?
हे असं करू करू तर बाहेर बायका निघून गेलाय.
अरे काय पाखरू पाहून दिलंय तुला बाब्या म्यान, तू मला परत म्हणतो का असं तसं.
नाही दिलं रे भाऊ, आता मी काय म्हणून राहील मग?
हा? तुला उपकार आहे काय? उपकार आहे तुला काही?
बरं झालं असेल काम तर तू निघून जाय बरं आता. आता आम्हाला करू दे ना काहीतरी.
जोग लगेच. हा? आणि बायकोने तवर सकाळ संध्याकाळ वाट बघायचं, महिन्या कधी येतोय कधी येतोय बाटली घेऊन. हा, आणि आता लगेच जाऊ का? काही चहा पाणी काही आहे की नाही?
मग तुला आता काही लागण्याचा मूड कळतो की नाही आमचा काही?
हल्ला लयच येर तू लगेच उतावळा झाला.
हा? आणि मग? यायला काय?
लयच मग रे तू. आता आपलं सायलेन्सर हे काय कर.
आता हे ते ते आता का सांगावं लागणार आहे का मला?
हा <laughs> जो का वहिनी जोग मग मी. हा जप पुरा. आणि त्याला नाही जमलं तर मग मला बोला.
काय?
म्हणजे काही राग त्याला ताण बिन जर झाला तर त्याला तशी हे जोग मी.
तुझा तुझा आता जाय नीट जाय.
हा.
हे लोक राहते काय हे. बरं मी काय म्हणतोय, हे बाई आपलं घर आहे.
एवढंच का? एवढं छोटं घर आहे आपलं?
अगं गावातले मोठं बंगल्याचं काम चालू आहे, 50 लाखाचं बंगल्याचं काम चालू आहे.
50 लाखाचं?
हा. आणि हे बाई हा ट्रॅक्टर आहे, हे बाई ही गाडी, आणि तिकडं गायचा गोठा आहे आपला.
गायाचा गोटा?
हा.
आता काय तिथं काम करायला आणलं का काय मला गायाच्या गोट्यात?
नाही नाही, तिकडे नको तू काम करू.
मग?
तिकडे गडी ठेवेल मी कामाला, तो फिरकूनच जायचं नाही तिकडं. गडी दम नाही काढणार जर तुला जर पाहिलं हो.
काय?
हा, तिकडे गोट्यात जायचंच नाही तुला. त्याला मी घरापर्यंत येऊन देत नाही. आणि हे बघ, आणि घरात आहे ना 2-4 लाख रुपये पडेल, सोनं नाणं आहे 4-1 लाखाचं.
बर.
बरं हे बघ, तू काय करायचं, एडचेनच करायचं सगळं घराच्या घरात. हा, आणि मला 3 टाइम करावं लागत माहिती ना?
काय?
3 टाइम.
काय लागतंय?
जेवण आहे.
बर.
बरं बघ, 2 टाइम तर जेवण तर दिसेल ना? हा.
देते ना, देते ना.
हा, 2 टाइम जेवण आणि 3 टाइम ते. हा.
ते काय?
ते काय? बरं ते नंतर तुला सांगतो.
हा, बरं तुला हनीमूनला यायचं आहे ना? हा.
हो.
मग कोणतं त्या मला विमानात तिकीट बुक करायचं, कुठं जायचं बोल पटकन.
गोवा.
गोवा? मग डायरेक्ट गोव्याचं करू का बुकिंग मग? हां, मग 3 दिवसांनी आपण गोव्याला जाऊ हनीमूनला. हां, मग तोपर्यंत चाल बरं घरात, तुला सोनं नाणं पैसा अडका दाखवून देतो.
हो.
हां.
हा, दाखवा चला.
चल. चल बरं, ती बॅग घे ना, काही वेस्ट होती. हा, रानची वस्ती जरा व्यवस्थित राहायचं. हा.
हा.
चल बरं ये बस आता. आता तुला सगळं दाखवलं ना? हा.
हो.
हा, आता काय टेन्शन घेऊ नको. आता तू जेवण बिवण कर, हा, आणि थोडासा आराम कर.
आणि तुम्ही?
मी आता गोठ्यावर जाऊन येतो ना त्या गाड्या ऐकून, दोन तीन दिवस गेलो नाही ना त्यांच्याकडं, त्यांना काम बिम सांगून देतो व्यवस्थित. मग आपल्याला परत 3 दिवसांनी गोव्याला जायचंय. आणि म्हणला
हम्म.
तिकीट बुकिंग केलं नाही का आपण?
हो ना.
आणि मग आता त्या गाड्या ऐकून जाऊन येतो मी, तोपर्यंत तू जेवण बिवण कर, इकडे आराम कर. हा.
हो.
चल जाऊ का मग मी? येतो मी लगेच. हा.
लवकर या.
हो, आराम कर. हा, कुठे जाऊ नको, येऊ नको. आणि कोणी जर आला विचारायला तर ते म्हणा गोट्यात गेले म्हणा. हा.
सांगते.
हा हा.
हा. किती वेळ झाला अजून येईना गेलेत.
मग वहिनी
तुम्ही? ते तिकडे गेलेत गोठ्यात.
बाबूराव कुठेच गेला काय?
हा.
असं का? बरं मी काय म्हणतोय, कौशिक येणार मागं देऊ
येते ना आता.
असं का? टाईम लागेल ना. बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला बाबूराव कसा वाटला?
का हो? चांगलेत.
चांगला आहे का? नाही ना, आपलं मीर खातो नाही काय. मी म्हणलो बाबूराव समजा नसला आवडा तर बुवा समजा <clears throat> कसं आहे, तुम्हाला असं माझ्यासारखाच नवरा पाहिजे होता, खरं आहे की नाही? तुमच्या मनात आहे का नाही पण?
अहो नाही हो, आता तुम्हीच लग्न लावून दिलं की आमचं.
नाही हा दिला लावून, पण मी म्हणलो मग कसं आहे, तुम्ही हा म्हणल्या, तुम्ही जर म्हणले असतं तुम्हीच पाहिजे तर मग मी कशाला बाबूरावकडे आणलं असतं तुम्हाला, आहे का नाही? मग बाबूरावकडे पैसा बिसा दिला की नाही काही बाबूरावने?
हाय ना.
आहे ना. बरं आपला असा प्लॅन होता की बाबूराव तू सोडून, तू बाबूराव सोडून दे, हा, आणि बाबूरावचा पैसा बिसा सगळा घे, आपण दोघं मुंबईला जाऊ, तिकडंच लग्न करू, बंगला गाडी नोकर चाकर, कसं काय आयडिया?
हम्म. असं म्हणताय बाई.
हा जमन का नाही पण?
हा, तसं बी मला ते म्हातारा नाही आवडलं.
नाही ना, मला माहीतच होतं बाब्यात काही दमच नाही म्हणून. बराच कर, त्या टाइम यायला जाऊ.
हम्म.
चल बरं लवकर दिशी आपण आहे ना सोनं नाणं पैसे घेऊ, बॅग सगळं घेऊन जायचं, तर थांबायचंच नाही.
सोनं घेऊन जायचं होय आपण. आणि ते आल्यावर?
त्याला काय समजत आहे, त्याच्या पाहिल्या दोन असेच निघून गेल्यात, त्याच्याने काही होत नाही.
असं म्हणताय का?
हा, त्याच्यात काय दम नाही, त्याच्यात इथंच खाटर पाडणार ती परत मीच त्यासोबत परत. हा ऐकलं सक्सेस मी आवडतो ना पण.
जमतंय.
हा हा, चल, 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 चल लवकर, चल चल चल. दरवाजा लावली ना?
चला लवकर. हा चला लवकर, ते येईन तिकडून म्हातारं.
पैसे सोनं सगळं बाब्या बाब्याला म्हणा बस बोंबलत आता.
घेतले, टाकले त्याच्यात. हा सगळं टाकले. येईन तिकडून ते लवकर.
काय नाही, त्याला कोण भेटायला. चल. आता सगळं घेतलेलं आहे ना, पैसे, ATM card.
आईला नागरायचं पार्टी झाले.
आता आपण मस्त बंगला घेऊ, जबरदस्त, तुला आवडो ना तशी गाडी घेऊ. हा, आपण दोघंच नुसतं हॉटेलमध्ये जेवण जेवण.
चला लवकर.
अरे चांदे, काय कुठे चालली?
काय नाही बाबूराव, ते वहिनी सोडायला चाललोय मी.
हा काय
मी चालले.
काय झालं काय?
मला नाही राहायचं, मी चालले.
म्हणजे
मला नाही आवडत हे.
काय आवडत नाही तुला?
अरे म्हणजे वहिनीला आहे ना तू आवडा ना आता, ती म्हणती मला काही बघून दिलं म्हण तुम्ही, हे नाही कामाचं आणि धामाचं म्हणी, म्हणून म्हणलं वहिनीला आहे ना नेऊन सोडावं त्यांच्या घरी आता.
इथं राहायचं.
पण तिला पास झालं ना, मग आता लग्नच केलं, पास झाले आम्ही.
अरे पास झालता तू, सगळं झालं, पण एका रात्रीत काय झालं मला काय माहितीये? तो काही झालं का?
काय काय चंदे, काय झालं? काय काय प्रॉब्लेम झाला तुला?
नाही, मला नाही राहायचं आता.
काय
मला नाही आवडत इथं राहायला.
मग तुला आज एवढं मोठं दाखवलं मी, हा एवढी इस्टेट दाखवली, एवढा बंगला दाखवला, एवढं घरदार दाखवला, एवढा गोठा दाखवला, एवढी शेती दाखवली, तुला काय काय पडलं माकून?
मला नाही पाहिजे.
हा
अरे तूच कमी पाडा, तेच मला सांगत होत्या, हे काय म्हणी माणूस येऊ नुसतं दिसतोय माणूस, पण माणूस आहे म्हणी येऊ,
सांगा तुम्ही त्यांना.
नाही का?
मला सुद्धा लाज वाटली.
अरे मी जवळ तरी आलो का तावाल्या?
तर मला नाही राहायचं म्हाताऱ्यासोबत.
अगं मी आणि म्हणतो तिकीट बुक केलं तुला माहिती ना ऑनलाईन? हा गोव्याचं.
तोच भाभी तू जवळ पण गेला तिच्या.
अरे मग किती 3 दिवस झाले.
अरे ते झालं ना तो नरद ते झालंय ना मग हे त्याच्या झालंय ने नालायका, त्याच्यामुळे ते चालली निघून, मी चाललो सोडायला.
ए मान्या येडा जाऊया. काय अरे बाबा काय झालं, मी आज पहिल्या दिवशी म्हणलं होतं चाल, पण ती म्हणे नका थांबा, आपल्याला कुठे जायचंय आता, आपण इडच आहे, करू आपण हनीमून.
हा मग
मग ती म्हणे हनीमूनला आपण गोव्याला जाऊ.
हा मग गोवा, मग काय तू
मग आता गोव्याचं तिकीट ऑनलाईन बुकिंग केलं मी.
तिकीट काय गोवा हा मग काय करू तिकीट ते ऑनलाईन तिकीट आहे का?
आणि मग आणि मग काय हा आता आम्हाला गोव्याला जायचं. शांत बस, चल काय
नाही, मला नाही राहायचं.
थांब ना, ऐक ना एक मिनिट.
काय
अरे गोव्याला तुम्हीच जा, मी सांगतो काय सांगायचं मला, तिकीट पाहू दे कसं काय ते तिकीट.
हा काय तुला काय कळत त्याच्यातलं ते?
दोघं तिकीट काढेन तो.
हा दोन काय
अरे मोबाईल आणि बस इथंच तू आता याच्याने काही होत नाही काय नाही, चल ए का तिकडे तो याच्याने होतच नाही.
ए बाड्या, ए ए बाड्या, ए बाड्या जा,
अरे तो याच्याने काही होत नाही, तो याच्याने काहीच होत नाही म्हणून नाही तो सगळ्या बायका निघून गेला. ऐक रे, चल चल चल
ए बाड्या, ए बाड्या. ते हायला काय डोक्याला ताण झाला बा?
हा तिकडे.
हा हायला एवढा खर्च करून काय उपयोग झाला भावाला लग्नाचा? हा हायला पकड डोक्याला बाबा ताप आला रे. हा आयला नसतं केलं लग्न ते परवडलं असतं, पण या मनाने माझ्या डोक्यात घातलं म्हणून मी पाहून देतो. आयला मोकार टेन्शन वाढलं आता मावाला. चला आता घरी जाऊन नाईन्टी मारितो पहिलं, आता नाही थांबणार मी. हायला बायकोने तर पारा अख्खे पैसे नेले, सोनंही नेलं भो, घरात तर काहीच ठेवलं नाही. हायला या मनाला तरी म्हणत होतो मला लग्न करायचं नाही, पण हा मनाचाच काहीतरी गेम असा. पहिली बायको अशीच पळाली, दुसरी दाखवली मनानं, ती अशीच गेली निघून. आणि आता मनानं दाखवली तरी मनाला म्हणत होतो मी मला लग्न करायचं नाही म्हणा बरं का. तो म्हणा अरे बरं तुला कसं भाकरी करून घालील म्हातारपणात. हां तो हा गेम होता काय, आणि तूच घेऊन पळाल ना रे माई बायको परत तिसरी. हां अरे नालाय का, अरे लाज वाटली पाहिजे, तूच दाखवली तूच घेऊन पळाला. हां सोनं नाणं नेलं, पैसे नेले. हां नाही आता तो नावचे ना भाऊ कंप्लेंट देऊन टाकीतो आता. हां आता एवढं परत परत बायकोच करणार नाही. हां परत बायकोचं नावच घ्यायचं नाही आता.